नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चला इकडे या. चलो जाओ पप्पा, पप्पांना हॅपी
ए अडिया.
पप्पांना हॅपी बर्थडे. हे त्यांना हॅपी बर्थडे कर जा पहिले जाऊन, लवकर जा. ते बघ, अरे खाजकुजली नो खाजकुज. अगो भैया पायाचे नख किती लागतात, किती नख लागतात, किती नख लागतात.
येड्या.
येडा नाही तर काय, येडाच आहे नुसता.
मग आता झोप यायला लागली त्याला परत.
हा ना, दिवसभर तो झोपाच काढतोय. हो अरे झोपाळू आहे, झोपाळू नुसता. हो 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 हो. तुझी आई तू पोटात होतास तेव्हा झोपा काढायची का रे? हा झोपा काढायची नुसती?
इकडे इकडे ना, इकडे येड्या.
बघ ना, नुसता सकाळ संध्याकाळ नुसता हो झोपलेलाच आहे, झोपलेलाच आहे पोरगा. ऐकतोय बघ कसा, बघ ना ममद्या, अरे कसा बघतोय.
ये बाहेर पाऊस येतो, ये टायगर, ये ना.
टायगरची मम्मी आहे ना, टायगरची मम्मी जेव्हा आम्ही टायगरला हे करायला गेलेलो ना, बघायला आणायला गेलो, म्हणजे मी नव्हती गेलेली, मुलगा गेलेला तेव्हा, तर टायगरच्या मम्मीचा त्या लोकांनी आम्हाला फोटो दाखवले, पाठवलेले मोबाईलला, व्हॉट्सअपला. टायगरच्या मम्मीचं ओटी भरून त्यांनी केलेलं. हा फोटोत होता त्यावर का, म्हणजे हा याची भाऊ बिऊ सगळे होते. कुठं कुठं आता पांगलीत काय माहिती ते बिचारे, पण हा बाहुबली याचं नाव होतं तेव्हा त्यांची झालेलं तेव्हा त्या ओनरनी याचं नाव ना बाहुबली ठेवलेला. हा बाहुबली होता. आणि त्याच्या मम्मीला मस्त नटवलेलं, गळ्यात हार, पोटाला हार बांधलेलं. फोटो बघायला भेटला तर नक्की दाखवेल मी. असं टायगरच्या मम्मीचं ओटी भरण केलेलं त्या लोकांनी, या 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 बाहुबलीच्या मम्मीचं. कुठे आहे तुझी मम्मी? मी नाही तुझी मम्मी, मी नाही तुझी मम्मा. हा काय काय, मी नाहीच आहे, जा पप्पा आहेत तुझे, जा. हा जा, मम्मा नाही मी तुझी, निघ जा तुझ्या मम्मीकडे, तुझी मम्मी शोध जा, कुठे गेले ती बघ, जा. तुझ्यासारखीच होती तुझी मम्मी पण, सेम काळतोंडी. हे जा काळतोंड्या, याचा तोंड बघा काळतोंड्याचा. त्यांना हॅपी बर्थडे कर, बर्थडे आहे ना पप्पांचा, हॅपी बर्थडे कर. ओ हॅपी बर्थडे घ्या त्याच्या हातावर, तुम्ही सोडू नका ना. हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे, बर्थडे कर, हॅपी बर्थडे कर. हा घ्या, ते रोजचंच आहे हॅपी बर्थडे, घ्या हॅपी बर्थडे. तू काय देणार टायगर गिफ्ट? नाही, पप्पा देणार आपल्याला. हो आम्हाला तुम्ही काय गिफ्ट देणार?
मी कालच आणली मलाई त्याला. तू कुठं अडकून.
आव
अर्धी संपलेली कुठे आहे?
मला ना आईस्क्रीम, आईस्क्रीम, रसगुल्ले, गुलाबजाम, रसमलाई, मलाई चमचम, वा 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 वा, एवढं सगळं हे अगोदरच ॲडव्हान्समध्ये दिलेलं आहे ना टायगर.
आईस्क्रीम मला ice cream.
चालू केला आणि या पोरगानी लगेच इकडे तोंड केलेलं आहे, आहे ना. हा लगेच उठेल आता, लगेच उठेल. चंबुडी बस गपचूप. जेवण बनवायचंय. टायगरच्या भाज्या उकळायला टाकल्यात. मेथी, मेथी नाही सॉरी, कोथिंबीर साफ केले आणि दुपारची मच्छी आहे सुरमई केलेली मी दुपारी ती. आता भेंडी बनवणार आहे. टायगरला कलेजी आणले इथं आणि भेंडी. आणि काय करणार मी आता, बोंबील कुरकुरीत डीप फ्राय करणार आहे. तर आता आम्ही टायगरच्या पप्पाचा बड्डे केलेला नाही आहे. आज पाऊस पण आहे आणि म्हटलं यावर्षी आपल्याला बड्डे करायचा नाही, तर त्याचं कारण पण तसं खास आहे. पुढच्या वर्षी आम्ही करणार आहोत चांगला बड्डे. आणि बिचारे इथं बसलेत नाराज होऊन.
मला कपडे पण नाही घेतली, मला काय नाही, केक नाही, काय नाही. याच बॉडीवरती आणि याच कपड्यावरती मी आहे सकाळपासून. काय सांगायची परवड माझ्या जीवाची बाबांना परिस्थिती.
परिस्थिती खूप गरीब आहेत बिचारे, पैसे नाहीत त्यांच्याकडे बड्डे करायला आमच्याकडे. हो काय करणार, आमच्याकडे पैसेच नाही आहेत, असं झालंय. लय यांना बड्डेची लय हौस असते बरं का.
रात्री मला कपडे पण नाही घेतले यावर्षी. काय सांग
तुम्हाला सांगते, दरवर्षी मी यांना 5-5 हजाराचे कपडे घेते. आतापर्यंत एकही बड्डे यांचा मिस केलेला नाही आहे. प्लस त्यांचा आता सप्टेंबरमध्ये बड्डे असतो, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जर दिवाळी असते तेव्हा देखील त्यांना 5 ते 7 हजाराचे कपडे असतात. 7,000, आता तर 5 नाही, पहिले 5 असायचे, पण आता महागाई वाढली, 7-7.5 हजारापर्यंत कपडे असतात. नसतात
काय
नसतात कपडे, खरं सांगा.
नसतात.
सगळे ब्रँडेड कपडे मी घेते. मला अशी सवय नाही रस्त्यावरची असे काही कपडे घ्यायचे. मी नेले तर डायरेक्ट रेमंडचं दुकान, असे चांगले चांगले ब्रँडमध्येच नेते. आणि त्यांना मी मला स्वतःला कधी कपडे असे चांगले घेत नाही, पण मी या लोकांना तिघांना पण ना घेतले ना तर सेम 20,000 ते 22,000च्या तिघांना शॉपिंग असते दिवाळीमध्ये बरं का, दरवर्षी. पण यावर्षी तसं नाही आहे. यावर्षी थोडंसं आमचं मॅनेजमेंट थोडं वेगळं आहे, तर ते तुम्हाला दिसलच एक महिन्याच्या नंतर काय आहे ते. मी आता कोणाला सांगत नाही आहे, म्हणून मी म्हटलं यावर्षी आपण बड्डे करायचा नाही. शिवाय आज पाऊस पण होता सकाळपासून आणि यांचे बरेच असे मित्र मैत्रिणी खूप खूप असे येतात दरवर्षी. त्यांचे ते पोलीस संघटनेची माणसं, त्या महिला, शिवाय राम कदम साहेबांच्या इकडचे सगळे मित्रमंडळी बरेच असे सगळे दरवर्षी येतात, केक कापतात, पूर्ण घर आमचं भरलेला असतो. पण यावर्षी मी म्हटलं कोणाला सांगू नका आणि कोणाला बोलू पण नका. आणि त्यांना पण माहिती आहे काय काय यांना पण, त्यांनी फोनवर सगळ्यांनी विश केलं. तर यांनी सांगितलं की नका कोणी पावसामुळे येण्याची तसदी घेऊ, असं झालं.
पाऊस भरपूर आहे आणि कुठे एवढं डोंगरात वरती बोलवतो.
पाऊस पण हा ना, आणि डोंगराळ भाग आहे एकतर. आमच्या इथे कसं झालंय, पावसामुळे सगळे रस्ते बिस्ते खराब, घाण गुण झालेली आहे आणि पाऊस काय हा उघडायला मार्ग नाही असं झालंय.
पाऊस पडतोय.
म्हणून मी बोलली नको. तर एक वर्ष बड्डे नाही केलंय तर बाबा बघा
मी काय नाही रुसलो बाबा.
रुसून बसलेत, रुसून बसलेत. बड्डे नाही केला, तुम्हाला 3.5 लाखाची बुलेट दिले आम्ही, त्याचं काय? त्या टायगरनी आणि मी आमच्या दोघांकडून ती गिफ्ट आहे तुम्हाला, त्याचं व्हॅल्यू नाही काय?
ती बड्डे गिफ्ट थोडीच आहे.
ती बड्डे गिफ्टच समजा आता. ती बड्डेच्या अगोदरच दिली, तुम्ही बड्डेपर्यंत बोललेले पण आम्ही बड्डेच्या आधीच दिले. त्याचं काय? त्याचं मूल्यांकन काहीच नाही का? हा बरं आहे. मला 3.5 रुपयाचा गुलाब नाही देत आणून साधं, आणि यांना बघा 3.5 लाखाची आम्ही गाडी दिली घेऊन, आहे ना बाबली? दिली ना पप्पाला आपण गाडी घेऊन दिली की नाही? दिली ना? बिचारायला काय कळतंय गाडी काय नाही काय काय आहे ना, त्याला फक्त मला फिरायला न्या. याला आज फिरायला नेलं नाही तर सुमित पण माझा गेलाय कामाला, तो मगाशी गेला, म्हटलं जा, पाऊस होता तरी सुद्धा तो गेला, पार्ट टाईम जॉब करतो तो सुद्धा, असं म्हटलं जा. आणि म्हटलं काय नाही, त्याचंही चाललेलं मम्मी चल ना हॉटेलला जाऊ, इकडे जाऊ तिकडे जाऊ. अरे बाळा म्हटलं पाऊस आहे नको, आणि माझं खरं म्हणजे ना नको म्हटलं, मूड पण नाही आहे. आणि कधी एखादी गोष्ट करायची ना तर करते मी, नको तर म्हटलं नको, जाऊ दे. आता 2 महिन्यानंतर आमच्या इथं मोठा फंक्शनच असणार आहे आणि काय असेल ते पण तुम्हाला दिसेलच. तर मी आता ते काही सांगत नाही, ते सस्पेन्स आहे आणि ते तुम्हाला लवकरच दिसेलच, म्हणून म्हणलं आता नको, जाऊ दे, आपण 2 महिन्यानंतर तो जो राहिलेला एन्जॉय आहे तो करूया. अशी व्हिडिओमध्ये मी म्हटलेलं की आम्ही टायगरच्या पप्पांचा बर्थडे सेलिब्रेट करणार नव्हतो, तर टायगरच्या पप्पांचे काही फ्रेंड्स आलेले आहेत, तर त्यांनी केक आणलेला आहे, तर चला बघूया आता.
नंतर
इथे बस, इथे बस, इथे इथे इथे.
ए ए टायगर, हा यांनी बरोबर ओळखलंय. हा
टायगर इकडे.
फायनली टायगरच्या पप्पांचा बर्थडे आता सेलिब्रेट होणार आहे. हे आमचे भाऊ, दादा नाव मी विसरली,
विनोद आहेत विनोद.
माझं नाव विनोद जाधव.
विनोद जाधव आमचे राम कदम साहेबांच्या इथे असतात. आणि हा टायगर नुसता पळतोय. आणि आमचे गणेश भाऊ या वर्षीचे नगरसेवक, पक्के पक्के एकदम.
टायगर इकडे.
टायगर टायगर इकडं हो, इकडं हो,
टायगर इथे ये, चल ये इथे माझ्याकडे.
चल
हा चल इथे बस.
घ्या इकडे, घ्या इकडं, एका जागी बसा
चल.
बस जरा शांत बस.
टायगर. टायगरला ना अशी माणसं पाहिजेत, घर भरलेलं पाहिजे, गजबजलेलं लागतं त्याला.
वाघमारे साहेब यांचा वाढदिवस आहे आणि अतिशय जीवाभावाचे, मोठ्या भावाप्रमाणे नेहमी मला साथ देणारे, माझ्या पाठीशी खंबीर उभे राहणारे, त्यांचा आज वाढदिवस आहे आणि नवरात्रीमध्ये अतिशय धावपळ होती, त्यामुळं सॉरी यायला लेट झालं थोडं, परंतु आमच्या मनापासून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीने, आमदार राम कदम साहेब यांच्याही वतीने आणि सर्वच भाजपा परिवाराच्या वतीने आम्ही तुम्हाला या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्हाला उदंड निरोगी आयुष्य लाभावं अशीच बाबांचरणी प्रार्थना करतो, गौतम बुद्धांचरणी प्रार्थना करतो. आणि विनोद भाऊ, आपण देखील दोन शब्द साहेबांबद्दल बोलावे.
खरं तर आज आमच्याकडे आनंदाचा दिवस आहे. आमचे लाडके भाऊ, आमचे आदर्श, आम्ही खूप छोटे त्यांच्यासमोर, फार वरिष्ठ कार्यकर्ते आहेत ते आणि नेहमी त्यांचा कोणत्याही कार्यक्रम फार मोठा सक्रियचा वाटा, मोठा वाटा असतो. कुठलाही कार्यक्रम असू दे, उत्साहाने सहभागी होतात. रामायणची निवडणूक असू दे, या तर कुठलं सामाजिक काम असू दे, या आंबेडकर चळवळीचं काम असू दे, कुठल्याही क्षेत्रामध्ये त्यांचा मोठा मोलाचा वाटा असतो आणि त्यांचं नेहमी आम्हाला चांगला सल्ला, चांगला मार्गदर्शन भेटत असतं. भाऊंचे आशीर्वाद आमच्या असा नेहमी कायम राहोत आणि त्यांची साथ सदैव आमच्यासोबत राहू दे ही मी बाबासाहेबांची प्रार्थना करतो आणि त्यांचं आयुष्य उदंड होऊ दे आणि त्यांचा पुढचं जे जीवन आहे ते सुखात, समाधानात आणि समृद्धीत जाऊ दे. धन्यवाद.
ए ए टायगर, एका जागी बसायचा. टायगर, त्रास करायचा नाही.
चल, नाही काय नाही, आम्ही बसलोय बरोबर.
हा.
चल.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारण तथागत भगवान गौतम बुद्धांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो.
घ्या, केक कटिंग करा.
पुन्हा पुन्हा दिन यावा, पुन्हा पुन्हा दिन यावा, वाढदिवस आमच्या भाऊंचा, वाढदिवस आमच्या भाऊंचा, तुम्ही जगा हजारो वर्ष ही आमची इच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
इकडे बस, इथे बस.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you Sandeep भाऊ, happy birthday to you Badshah, happy birthday to you Sandeep भाई, हॅपी बर्थडे
टू you.
भाऊ. तुम्हाला वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा गणेश भाऊ भगत साहेबांच्या वतीनं आणि पूर्ण कार्यकर्त्यांच्या वतीनं.
शुभेच्छा, शुभेच्छा.
तुम जिओ हजारो साल की साल हो 50,000. जय भीम, जय बुद्ध. या
ओ, भाऊंबद्दल बोला काही दोन शब्द. आपले होणारे नगरसेवक आहेत आणि होणार नाही, होणारच.
बोलतो ना, एकच मिनिट.
होणारच.
होणारच. या वेळेस अजिबात सीट जाऊ द्यायची नाही.
विनोद भाऊ आहे.
वहिनी, तुमचा आशीर्वाद, तुमचा प्रेम असं राहू दे भाऊंवरती.
अहो.
एक मिनिट. नमस्कार. माझ्या वाढदिवसानिमित्त आज एवढ्या डोंगर भागामध्ये आणि पावसाचं वातावरण असून सुद्धा माझे बंधू मित्र आणि खूप जवळील मित्र, लहानपणापासून आम्ही त्यांच्यासोबत आहोत आणि कायम सोबतच असू. आज मला भेटण्यासाठी आणि मला शुभेच्छा देण्यासाठी आणि माझ्या परिवाराला भेटण्यासाठी माझ्या घरी आलेले आहेत, तर मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. गणेश भाऊ भगत यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे भाऊंचे समाजकार्य गेली 25 वर्ष गोरगरिबांच्या सेवेत गेलेलं आहे. मग ते गणपतीचा सण असो, गणपती वाटप, मूर्त्या वाटप, असं प्रेमाचं स्नेहाचं काम, नवरात्रीचा गरबा असो, प्रत्येक कामामध्ये अतिशय लक्षणीय कामगिरी आहे गणेश भाऊंची आणि या येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये गणेश भाऊंचा विजय हा आम्ही निश्चितच करणार आहोत. आमचे सर्व सहकारी मित्र या ठिकाणी आज आहेत.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
आमचे सूरज भाऊ आहेत, जाधव सर आहेत, सर्वच आहेत, दाभाडे आहेत, आमचे खंबे असे खंबीर कार्यकर्ते आणि मित्र परिवार त्यांच्या मागे सोबत आहे आणि त्यांना नगरसेवक बनवणार हा आमचा 100% ना 101% आमचा अधिकारच आहे आणि ते होणारच नगरसेवक.
वा वा,
मला तुम्ही भेट दिली, शुभेच्छा भेट दिली, मला भरभरून आशीर्वाद दिले, तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि आपल्यालाही यापुढील नवरात्रीच्या शुभेच्छा देतो.
धन्यवाद
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
आमच्या वाघमारे कुटुंबातर्फे आम्ही पुन्हा एकदा धन्यवाद आभार मानतो. हा का धन्यवाद नाही, आभार मानतो भाऊ तुमचे. वेळात वेळ काढून तुम्ही आलात आणि दरवर्षी येतात, असं नाही की या वर्षी झाले, दरवर्षी भाऊ न चुकता वेळात वेळ काढून हे भाऊसुद्धा येतात. तर खरंच मनापासून आभारी आहोत आम्ही तुमच्या.
धन्यवाद धन्यवाद. चला चलो भाऊ, एन्जॉय करो.
सरजी thank you.
चले टायगर, Tiger bye bye,
टायगर कुठे गेला?
झाली लाईन
tiger bye bye
Bye bye bye का टायगर, Bye कर.
bye tiger bye.
येतोय तो, घ्या घ्या आता.
तो दाखव परत व्हिडिओ बघतोय.
अरे मग बघतो ना मी काय व्हिडिओ जबरदस्त.
टायगर केक खायचाय बाबू, गेला सोडायला त्यांना.
काढ रे वैभ्या.
आता कार्यकर्त्यांचा बर्थडे झालेला आहे, म्हणजे सगळे आलेले ते भाऊ वगैरे ते. आता ह्या पोरांनी पुन्हा हे बघा, आता परत वेगळा बर्थडे, वेगळा बर्थडे हा आहे ना.
ए लाईनीत ये.
बघ लाईनीत उभा राहा तिकडे जाऊन.
झाला आला का नीट? चला आता या इकडे सगळे जण. ए साक्षी ये आता, तुम्ही पण या रे सगळे, या इकडे तुम्ही दोघी जणी. चला आता तुम्हाला सांगतो तसं का केक कापायचं तुम्ही.
माझा बाबल्या, बाबल्या इकडे या,
ए पहिलं पुन्हा पुन्हा हा दिन यावा, नंतर बार बार दिन ये आहे.
बाबल्या इथं वरती वरती
साक्षी बोलल माझी. चल
अमरावतीवरनं मागवलेत वाटतं.
ये.
कुठे लपलाय बघ, कुठे लपलाय. टायगर वर या, टायगर इकडे या, इकडे वरती ये, वरती. टायगर ये वरती, वरती या.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये
टायगर वरती ये, वरती वरती.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
मला.